या बातमीपत्राचे प्रायोजक आहे श्री साई चिंतामणी लॉन्स व मंगल कार्यालय. संदीप शेळके, मोबाईल नंबर 9881623027. सुनील शेळके, मोबाईल नंबर 9850232743 आणि बंडू पगार, मोबाईल नंबर 9028107468.
कळसुबाई शिखराच्या पायथ्याशी असलेलं वासाळी हे टुमदार गाव गेल्या 2 वर्षापासून हे गाव समृद्ध गावाच्या दिशेने वाटचाल करत आहे. गेल्या वर्षी आठवडे बाजाराच्या उपक्रमानंतर यावर्षी सह्याद्री पर्वतरांगेमध्ये असणाऱ्या डांगे बैलाचं संवर्धन व्हावं या उद्देशाने येत्या 9, 10, 11 जानेवारीला वासाळी गावामध्ये डांगी जनावरांचं प्रदर्शन अधिक कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनासाठी इगतपुरी, अकोले, त्र्यंबकेश्वर, सिन्नर, शहापूर अशा विविध तालुक्यामधून येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना समस्त गावकरी मंडळी वासाळी व ग्रामपंचायत वासाळीच्या वतीनं आपल्या सर्वांना आमंत्रित करण्यात येत आहे.